नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. बँकांमधल्या निष्क्रिय खात्यांचा प्रश्न सोडवण्यासाठी संबंधित कायद्यात बदल करण्याच्या निर्णयाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. केंद्रीय मंत्रिमंडळानं घेतला निवृत्त वेतनाचा फेर आढावा, नागरी आणि संरक्षण खात्यातल्या पंचावन्न लाख निवृत्ती वेतनधारकांना मिळणार फायदा. पाकिस्तानच्या I S I गुप्तचर संस्थेच्या एका संशयित हस्तकाला फैजाबादमध्ये तर त्याच्या जोडीदाराला मुंबईत अटक. गडचिरोली जिल्ह्यात भामरागड इथं नक्षलवादी हल्ल्यात तीन जवान जखमी. एकनाथ खडसे जमीन घोटाळा प्रकरणाची झोटिंग चौकशी पूर्ण, अहवाल लवकरच राज्य सरकारकडे सादर होणार. आणि राज्यात अनेक ठिकाणी उन्हाचा पारा चढला, सातारा, कोल्हापूर परिसरात पावसाची हजेरी, नागपुरात आज पहाटे जोरदार पाऊस. पाहूया सविस्तर वृत्त. बँकांमधल्या निष्क्रिय खात्यांचा प्रश्न सोडवण्याकरता बँकिंग नियामक कायद्यात सुधारणात्मक बदल करण्याच्या निर्णयाला मंत्रिमंडळानं मंजुरी दिली असल्याची माहिती वित्तमंत्री अरुण जेटली यांनी दिली आहे. नव्या राष्ट्रीय स्टील धोरणालाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली असून या धोरणानुसार दोन हजार तीस सालापर्यंत तीनशे दशलक्ष टन स्टील उत्पादित करण्यासाठी वाढीव दहा लाख कोटी रुपयांची गुंतवणूक केली जाणार आहे. विजयवाडा विमानतळाला आंतरराष्ट्रीय दर्जा देण्याच्या निर्णयालाही केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे, असं जेटली यांनी सांगितलं.
एक विश्व में एक ग्लोबली कंपेटिटिव स्टील इंडस्ट्री हमारी बने, दो हज़ार तीस तक स्टील का पर कैपिटा कंजम्पशन एक सौ साठ किलोग्राम हो.
दोन हजार सोळा पूर्वी निवृत्तीवेतन लागू झालेलं नाही, आता दिलासा मिळणार आहे. या योजनेचा फेरआढावा घेण्याचा निर्णय मंत्रिमंडळानं घेतला असून त्यामुळे जवळपास पंचावन्न लाख नागरी आणि संरक्षण खात्यातल्या निवृत्ती वेतनधारकांना फायदा होणार आहे. अन्न प्रक्रिया संपदा योजनेसाठी सहा हजार कोटी रुपयांची तरतूद करायलाही केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. अन्न वाया जाण्याचं प्रमाण कमी करणं आणि शेतकऱ्यांचा फायदा वाढवणं ही या योजनेची उद्दिष्ट आहेत. आणखी एक महत्त्वाची बातमी आहे. पाकिस्तानच्या I S I या गुप्तचर संस्थेच्या एका संशयित हस्तकाला फैजाबादमधून तर त्याच्या जोडीदाराला मुंबईत अटक करून पाकिस्तानी हेरगिरीचं जाळं उद्ध्वस्त केल्याचा दावा उत्तर प्रदेश एटीएस अर्थात दहशतवाद प्रतिबंधक पथकानं केला आहे. उत्तर प्रदेशमध्ये I S आयकडून प्रशिक्षण घेतलेल्या दहशतवाद्यांकडून हल्ला होण्याचा इशारा गुप्तचर संस्थांनी दिला होता. या पार्श्वभूमीवर उत्तर प्रदेश एटीएस, लष्करी गुप्तचर आणि उत्तर प्रदेशच्या गुप्तचर यंत्रणांनी संयुक्त कारवाई करत आफताब अली नावाच्या संशयिताला फैजाबादमधून ताब्यात घेतलं.
आफताबनं पाकिस्तानमध्ये आयएसआयकडून प्रशिक्षण घेतलं होतं आणि तो पाकिस्तानी उच्चायुक्त कार्यालयाच्या अधिकाऱ्यांच्या सातत्यानं संपर्कात होता असं पोलीस सूत्रांचं म्हणणं आहे. तर मुंबईत नागपाडा भागातून अटक करण्यात आलेल्या अल्ताफ कुरेशीकडून पोलिसांनी सत्तर लाख रुपयांची रोख रक्कम जप्त केली. तो हवाला रॅकेट चालवत असून आयएसआयसाठी काम करत असल्याची माहिती तपास यंत्रणांना मिळाली होती. अल्ताफनं काही रक्कम आफताब अलीच्या फैजाबाद इथल्या खात्यामध्ये जमा केल्याची माहिती मिळताच उत्तर प्रदेश एटीएसनं महाराष्ट्र एटीएससोबत संयुक्त कारवाई सुरू केली. आफताबला फैजाबादमध्ये ताब्यात घेतल्यानंतर काही तासातच एटीएसच्या संयुक्त पथकानं नागपाड्यातल्या युसुफ मंजिल इमारतीतून अल्ताफला ताब्यात घेतलं आहे. नक्षलवाद्यांनी काल गडचिरोली जिल्ह्यातील भामरागड इथे केलेल्या हल्ल्यात तीन जवान जखमी झाल्याचं वृत्त आहे. नक्षलवाद्यांनी भूसुरुंग स्फोट घडवून बॉम्बशोधक वाहन उडवून दिलं. भामरागड तालुक्यात कोपरशेणी पुलवार जंगल परिसरात ही चकमक घडली. छत्तीसगडमधील सुकमा जिल्ह्यातील नक्षली हल्ल्यात सव्वीस जवान शहीद झाल्याची घटना ताजी असतानाच हा दुसरा हल्ला नक्षलवाद्यांकडून झाला आहे. पाहूया राज्यातल्या काही महत्त्वाच्या बातम्या. केवळ पक्ष बळकट करण्यावर भर देण्यापेक्षा देश बळकट करण्यासाठीही भाजपानं काम करावं असं शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी म्हटलं आहे. मुंबईत शिवसेना कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात ते काल बोलत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाकिस्तानला उद्ध्वस्त करावं असंही ते म्हणाले. शिवसेना पंतप्रधानांच्या पाठीशी राहील असंही ते म्हणाले. राज्यात शेतकऱ्यांची स्थिती गंभीर झाली आहे, मात्र शेतकऱ्यांच्या बाजूनं जो बोलेल त्याच्यावर सरकारविरोधी असल्याची टीका केली जाते असंही उद्धव ठाकरे यावेळी म्हणाले. राज्याचे महसूल मंत्री असताना ज्येष्ठ भाजपा नेते एकनाथ खडसे यांनी एमआयडीसीची जमीन हडपल्याच्या आरोपांची चौकशी करणाऱ्या एक सदस्यीय झोटिंग समितीनं आपली चौकशी प्रक्रिया पूर्ण केली असून चौकशीचा अहवाल लवकरच सरकारला सादर करण्याचीही शक्यता आहे. एमआयडीसीचा एक भूखंड खडसे यांनी आपल्या नातेवाईकांच्या नावानं चाळीस कोटी रुपये बाजारभावाच्या तुलनेत केवळ पावणे चार कोटी रुपयांना खरेदी केल्याचा आरोप करण्यात आला होता. त्यानंतर एकेचाळीस आरोपांची चौकशी करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निवृत्त न्यायाधीश दिनकर झोटिंग समितीची स्थापना केली होती. या प्रकरणी खडसे आणि एमआयडीसी या दोघांचीही निवेदनं आणि युक्तिवाद नोंदवण्याचं काम काल समितीनं पूर्ण केलं. या प्रकरणी गेल्या वर्षी मेमध्ये एका बांधकाम व्यावसायिकानं खडसेंविरोधात तक्रार दाखल केली होती. या आरोपांमुळे खडसे यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता.
शेतकऱ्यांकडून हमीभावापेक्षा कमी दरानं शेतमालाची खरेदी करणं हा आता गुन्हा ठरणार असून त्यासंदर्भात राज्य सरकार कायदा करणार असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. वर्षा निवासस्थानी झालेल्या गटशेतीच्या आढावा बैठकीत मुख्यमंत्री बोलत होते. राज्यात गटशेतीला चालना देण्यासंबंधीच्या धोरणाला या बैठकीत अंतिम स्वरूप देण्यात आलं. या धोरणाचा प्रस्ताव मंत्रिमंडळापुढे मांडण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिले. लँड लिझिंग कायद्याअंतर्गत गटशेती करता येणार आहे. या संदर्भात कृषी प्रक्रिया उद्योग क्षेत्रातल्या कंपन्यांना प्रकल्प सुरू करण्यासाठी सहकार्य करावं असंही ते म्हणाले. मुख्यमंत्री कृषी आणि अन्न प्रक्रिया योजना अंतिम टप्प्यात असून शेतकऱ्यांच्या मालाचं मूल्यवर्धन करणं हा या योजनेचा उद्देश असल्याचं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. लातूर जिल्हा हगणदारी मुक्त करण्यासाठी जिल्हा प्रशासनानं कंबर कसली आहे. त्यांना ग्रामीण जनतेची साथ मिळत आहे. गावोगावी शौचालय बांधण्यासाठी ग्रामसेवक संघटना एका गावची निवड करून सोमवार आणि शुक्रवारी त्या गावात स्वच्छता फेऱ्या काढून शौचालय बांधणीच्या कामाला प्रारंभ करतात. जिल्ह्यातल्या नागझरी या गावात शंभर टक्के घरात शौचालय बांधून झाली आहेत. लातूर जिल्ह्यात असलेल्या तीन लाख वीस हजार कुटुंबांपैकी दोन लाख वीस हजार कुटुंबांकडे शौचालय आहेत. येत्या पंधरा ऑगस्टपर्यंत नव्वद हजार शौचालयांचं बांधकाम पूर्ण करून लातूर जिल्हा हगणदारी मुक्त करण्याचा संकल्प केला आहे, असं लातूर जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी महेशकुमार मेघमाळे यांनी सांगितलं.
आज मितीला पूर्ण जिल्ह्याचा जर विचार केला तर जवळपास तीन लाख कुटुंब संख्या आमच्याकडे आहे, ज्यामध्ये दोन लाख दहा हजार कुटुंबियांनी आजपर्यंत शौचालय बांधलेले आहेत. यावर्षीचं पंधरा ऑगस्टपर्यंत जे उद्दिष्ट आहे आमचं ते नव्वद हजाराचं आहे. जवळपास चारशे ग्रामपंचायती आज आमच्या ह्या निर्मल झालेल्या आहेत.
जगातील सर्वात लठ्ठ महिला म्हणून ओळख घेऊन भारतात उपचारासाठी आलेल्या इजिप्तच्या इमान अहमदला आज मुंबईतल्या सैफी रुग्णालयातून सोडण्यात येणार आहे. इमानवर इलाज करणारे डॉक्टर मुफद्दल लकडावाला यांनी पीटीआयला ही माहिती दिली. फेब्रुवारी महिन्यात भारतात उपचारासाठी दाखल झाल्यानंतर इमानचं वजन चारशे अठ्ठ्याण्णव किलो होतं. दोन महिन्यांच्या उपचारानंतर तिचं वजन आता एकशे सत्याहत्तर किलोपर्यंत कमी झाल्याचं लकडावाला यांनी सांगितलं. अबुधाबीच्या रुग्णालयात इमानवर पुढचे उपचार होणार आहेत. सैफी रुग्णालयात इमानवर योग्य उपचार होत नसल्याचा आरोप तिच्या बहिणीनं केला होता. मात्र उपचार करणाऱ्या डॉक्टरांनी हा आरोप फेटाळून लावला होता. प्रसिद्ध गीतकार जगदीश खेबुडकर यांच्या नावानं पुण्यात नाट्यगृह तसंच स्मारक उभारण्यासाठी सरकार निश्चित प्रयत्न करेल असं आमदार मेधा कुलकर्णी यांनी सांगितलं. पुण्यामध्ये नेहरू युवा केंद्र आणि शब्दप्रभू जगदीश खेबुडकर प्रतिष्ठानच्या वतीनं खेबुडकर यांच्या सहाव्या पुण्यतिथीनिमित्त पुरस्कार वितरण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
चित्रपटाशी संबंधित विविध क्षेत्रात काम करणाऱ्या याकूब सईद, देवदत्त काशीळकर, दासबाबू, नरेश खराडे, सम्राट फडणीस यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. मानपत्र, सन्मानपत्र असं या पुरस्कारांचं स्वरूप आहे. खेबुडकरांची गाणी आजही मराठी रसिकांच्या मनावर राज्य करतात, अशी गाणी सध्याच्या काळात ऐकायला मिळत नाहीत असं मेधा कुलकर्णी म्हणाल्या. यावेळी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज राजे भोसले आणि इतर मान्यवरही उपस्थित होते. नवी दिल्लीत झालेल्या चौसष्टाव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्यात राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते विजेत्यांना विविध पुरस्कार प्रदान करण्यात आले. यंदाच्या पुरस्कारांवर मराठी चित्रपटांनी आपली मोहर उमटवली आहे. दशक्रिया या मराठी चित्रपटाला सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार मिळाला, तर या चित्रपटातल्या अभिनयासाठी मनोज जोशी यांना सहाय्यक अभिनेता म्हणून पुरस्कार प्रदान करण्यात आला. तसंच सुमित्रा भावे, सुनील सुकथनकर या दिग्दर्शकांच्या कासव या मराठी चित्रपटाला सुवर्णकमळाचा मान मिळाला. व्हेंटिलेटर या मराठी चित्रपटाकरता राजेश मापुसकर यांना सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा आणि याच चित्रपटाला उत्कृष्ट संकलन आणि ध्वनी संकलनासाठीचा पुरस्कारही प्रदान करण्यात आला. आबा ऐकताना या लघुपटासाठी आदित्य जांभळे यांना, तर शोध या चित्रपटाकरता अर्चना फडके यांना उत्कृष्ट दिग्दर्शनाचा पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. नीरजा या चित्रपटाला सर्वोच्च हिंदी चित्रपट म्हणून सन्मानित करण्यात आलं. तर या चित्रपटातल्या उल्लेखनीय अभिनयासाठी सोनम कपूरला पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. दंगल चित्रपटातल्या झायरा वसीम हिला सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्रीचा पुरस्कार देण्यात आला. रुस्तम या चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेता म्हणून अक्षय कुमार याला सन्मानित करण्यात आलं. तमिळ दिग्दर्शक के विश्वनाथ यांना दादासाहेब फाळके पुरस्कारानं गौरवण्यात आलं. सर्वोच्च न्यायालयानं तिहेरी तोंडी तलाक प्रकरणी माजी केंद्रीय मंत्री आणि ज्येष्ठ विधिज्ञ सलमान खुर्शीद यांची न्यायमित्र म्हणून नियुक्ती केली आहे. न्यायालयाला सहाय्य करण्यासाठी ही नियुक्ती करण्यात आली असून या संदर्भात खुर्शीद यांना लेखी निवेदन दाखल करायला परवानगीही दिली आहे. सरन्यायाधीश जे एस खेहर आणि न्यायमूर्ती डी वाय चंद्रचूड यांच्या खंडपीठानं खुर्शीद यांची नियुक्ती केली. येत्या अकरा मे रोजी सर्वोच्च न्यायालयाच्या पाच सदस्यीय घटनापीठासमोर तोंडी तलाक, निकाह हलाला आणि बहुपत्नीत्व यांना आव्हान देणाऱ्या याचिकांवर सुनावणीही सुरू होणार आहे. मलेशियात इपो इथं सुरू असलेल्या सुलतान अझलन शाह चषक हॉकी स्पर्धेत कालच्या सामन्यात भारतानं जपानचा पराभव करत चार तीन गोलनं सामना जिंकला. सामन्याच्या सुरुवातीला दोन्ही संघ दोन दोन गोल करत बरोबरीला होते. मात्र नंतर जपाननं आणखी एक गोल करून तीन दोन अशी सामन्यात आघाडी घेतली. मात्र भारतानं चपळ खेळी करत शेवटच्या मिनिटात गोल करून सामना जिंकला. या स्पर्धेत भारताचा पुढील सामना मलेशियाशी उद्या होणार आहे.
राज्यात अनेक ठिकाणी उन्हाचा पारा चढलेला असताना सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यात पावसानं हजेरी लावली आहे. नागपुरात आज पहाटे जोरदार पाऊस झाला. सातारा जिल्ह्यात कराड, महाबळेश्वर, पाटण तसंच सोलापूर इथं पावसाच्या हलक्या सरी पडल्या, तर कोल्हापुरात जोरदार पाऊस झाला. मुंबईतही आज ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. राज्यात सर्वात जास्त तापमान अकोला इथं त्रेचाळीस अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्याचं हवामान कोरडं राहील अशी शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. बँकांमधल्या निष्क्रिय खात्यांचा प्रश्न सोडवण्यासाठी संबंधित कायद्यात बदल करण्याच्या निर्णयाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. केंद्रीय मंत्रिमंडळानं घेतला निवृत्त वेतनाचा फेर आढावा. नागरी आणि संरक्षण खात्यातल्या पंचावन्न लाख निवृत्ती वेतनधारकांना मिळणार फायदा. पाकिस्तानच्या I S I गुप्तचर संस्थेच्या एका संशयित हस्तकाला फैजाबादमध्ये तर त्याच्या जोडीदाराला मुंबईत अटक. गडचिरोली जिल्ह्यात भामरागड इथं नक्षलवादी हल्ल्यात तीन जवान जखमी. एकनाथ खडसे जमीन घोटाळा प्रकरणाची झोटिंग चौकशी पूर्ण, अहवाल लवकरच राज्य सरकारकडे सादर होणार. आणि राज्यात अनेक ठिकाणी उन्हाचा पारा चढला. सातारा, कोल्हापूर परिसरात पावसाची हजेरी. नागपुरात आज पहाटे जोरदार पाऊस. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी साडे अकरा वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.